चला तर आज आपण बनवूया लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो अगदी तशाच चवीची वांग आणि बटाट्याची भाजी, चवीला सेम तशीच लागणारी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी 3 वांगी घेतल्यात आणि 2 बटाटे घेतल्यात. तर बटाट्याच्या साली काढून त्याच्या असे आपल्याला फोडी करून घ्यायच्यात. तर मी सगळे बटाटे याच पद्धतीने चिरून त्याच्या अशा फोडी करून घेतल्यात. आता आपल्याला या फोडी पाण्यामध्ये घालून ठेवायच्यात. तर वांग घेतलंय ना त्याला भरपूर असे काटे आहेत, तर मी त्याचं थोडंसं देठ काढून घेतलंय आणि याचे जे काटे आहेत तर याचे सगळे काटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता एका वांग्याच्या इकडे मी 4 फोडी करून घेतल्यात. तर याच प्रकारे मी ही सगळी वांगी अशी फोडी करून चिरून घेणार आहे आणि हे सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे. तर इकडे मी एका कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलल्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायचे आहेत, पाव चमचा हिंग घालायचे आणि आता इकडे मी एक मोठ्या साईजचा कांदा असा उभा पातळ चिरून घेतला आहे, तर तो कांदा इकडे मी घातला आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर कांदा तर चांगला भाजला गेला आहे. इकडे मी आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं एक वाटण तयार करून घेतलं होतं. तर त्या वाटणाचे इकडे मी 2 चमचे घातले आहेत. आता हे वाटण या कांद्यासोबत आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर आता इकडे कांदा आणि हे वाटण चांगलं असं भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर इकडे मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो असा बारीक चिरून घेतला आहे, तर तो टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला कांदा आणि या वाटणासोबत चांगला असा परतून घ्यायचा आहे. आता इकडे मी हे सगळं व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलं आहे आणि आता हे आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. अर्धा छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1.5 मोठा चमचा कांदा लसूण मसाला. तर या भाजीमध्ये आपल्याला साठवणीचा मसाला नाही घालायचा, कांदा लसूण मसाला जो किराणा मालाच्या दुकानामध्ये विकत मिळतो तो घालायचा आहे, कारण लग्नाच्या पंक्तीमध्ये आचारी कधीच साठवणीचे मसाले घालत नाहीत. जो किराणा स्टोअरमध्ये मिळतो तो कांदा लसूण मसाला वापरतात. तर इकडे मी एव्हरेस्ट ब्रँडचा कांदा लसूण मसाला वापरते, त्याने सेम तशीच चव येते जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये त्या भाजीची येते. तर आता हा मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वांग बटाट्याच्या फोडी घालायच्यात आणि या फोडीसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं फुल गॅसवर चांगले असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचेत. आता इकडे या फोडींना चांगलं असं तेल सुटलंय, तर इकडे आपल्याला पाणी घालायचं आहे. कितपत तुम्हाला रस्सा हवा किंवा घट्ट भाजी हवी त्याप्रमाणे. तर इकडे मला थपथपीत भाजी बनवायची, तर त्याप्रमाणे मी वांग बटाट्याच्या फोडी बुडतील इतपत पाणी घातलंय, चवीनुसार मीठ घातलंय. आता हे आपल्याला पुन्हा एकदा ढवळून घ्यायचंय आणि याच्यावर झाकण ठेवून ही भाजी आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची. एक 8 ते 10 मिनिटांमध्ये भाजी आपली चांगली अशी शिजली गेली.
तर आता इकडे मी झाकण काढून तुम्हाला दाखवते. तर पाणी बऱ्यापैकी याच्यातलं आटलं गेलं आहे आणि भाजीसुद्धा आपली शिजले. वांग बटाट्याच्या फोडी चांगल्या अशा शिजल्या गेल्यात. आता इकडे मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. तर इकडे मी 3 छोटे चमचे हा कूट घातला आहे. तर आता कूट हा वापरणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पण शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे काय होतं, एक भाजीला चांगली अशी दाटसरपणा येतो आणि चवीमध्ये सुद्धा खूप असा फरक पडतो. चवीला एकदम छान अशी ही भाजी लागते. शेवटी इकडे आपल्याला पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि ही कोथिंबीर गरम मसाला या भाजीमध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघताय ना किती झटपट अशी आपली वांग बटाट्याची भाजी तयार झाली. चवीला अप्रतिम झाली, एकदम जशी पंक्तीमध्ये मिळते त्याच चवीची ही भाजी आपली तयार झाली. भात, चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की याच पद्धतीने घरी बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. चला तर बाय बाय.